तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सध्या कांदा उत्पादक शेतकरी पुणे जिल्ह्यामधील शिरूर तालुका या गा या गावाचं नाव गुनाट हे गाव आहे व या ठिकाणी आपले शेतकरी बंधू आहे, त्यांच्याबरोबर आपण संवाद साधणार आहे. संवाद साधण्याचं कारण म्हणजे असं की नाशिक जिल्ह्यामध्ये आपलं कांद्याचं उत्पादन भरपूर आहे आणि पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा भरपूर उत्पादन आहे. पुणे असेल, सोलापूर असेल अं, किंवा ह्या चाकणचा काही भाग असेल. परंतु मी बघितलं, लाल कांद्याचं जर उत्पादन जर म्हटलं तर दिल्ली मार्केटला असेल किंवा मुंबई सारख्या मार्केटला या परिसरातला कांद्याला जास्त डिमांड असतं. म्हणजे याची दिसणार गोल आकार, दिसणारी चकाकी, त्याचा कलर एक आकर्षक कलर असतो व अगदी एक्सपोर्टला सुद्धा साऊथ इंडियन मार्केटमध्ये सुद्धा लाल कांदा जर म्हटलं तर साऊथ इंडियनला आपल्या लाल कांद्यापेक्षा या भागातला लाल कांदा मोठं मार्केट कमवतो. मेन म्हणजे आता दिल्लीचं मार्केट जरी आपण बघितलं तर दिल्लीच्या मार्केटमध्ये सुद्धा पुणे परिसरातला कांदा आपल्या भागा भावापेक्षा आपल्या कांद्यापेक्षा जास्त भावाने विकला जातोय. आपल्या बरोबर काही शेतकरी आहे, अं, त्यांच्यावर आपण संवाद साधणार आहे. दादा, तुमचं चॅनलवरती खूप खूप स्वागत. अं, सर्वप्रथम आपलं गाव आणि नाव.
अक्षय दत्तात्रय गावणे, गाव गुनाट, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
अं, दादा, अं, आमच्याकडे जर तसं जर बघितलं तर आमच्या कांदा लागवडीची जी पद्धत आहे ना, अगदी दहा दहा पंधरा पंधरा फुटाचे असे वाफे असतात. परंतु तुमच्याकडे एक नवीन बघतो, तुमचा भाग ब- बघितला मी, सोलापूर जिल्हा पण बघितला, कांद्याची अं, वावराची ही कड ती डायरेक्ट शेवटची कड पर्यंत तुमच्या डायरेक्ट इथून तिथून गावापेक्षा मोठमोठे सारे आहे तुमचे डायरेक्ट. काय वाटतं तुम्हाला नेमकं कांद्याची जी पद्धत आहे म्हणजे अं, नेमकं तुम्ही अशी ही पद्धत का करता, नेमकं याचं कारण काय?
अशी पद्धत आम्ही यासाठी करतो की जास्त बाहेर द्यावा नाही लागावं म्हणून, आणि लांब लांब वाफे जर असेल तर असे सारे तर अं, कांदा व्यवस्थित पोचतो, कारण की पाणी स्लो जातं ना याची त्या कडेला, त्याच्यामुळे कांदा जास्त पोचतो.
आणि मला एक सांगा, अं, जे आपण म्हणतो ना दुबाळका कांदा, दुबाळका कांद्याचं प्रमाण याच्यात कसं असतं?
दुबाळका कांद्याचं आपण जर काढायला लेट जर केला तर दुबाळका कांदा होणारच, फुटणारच कांदा. त्यामुळे आ- काय करायचं, कधी पण कांदा काढताना ना वल्ल्या पातीत काढायचा, हिरव्या पातीत.
दुसरी गोष्ट दादा, तुम्ही लागवडीच्या वेळेस झालं, त्यानंतर फवाऱ्या झाल्या, त्याला खत वगैरे, एकंदरीत कशी कशी पद्धत आणि कधी कधी ती वापरता, कोणते कोणते वापरता ते सांगा.
आता स्टार्टिंगला आम्ही पहिलं पाणी जर पहिलं पाणी दिलं, तण उगवलं तर आम्ही त्याला गोल गोल मारतो. त्यानंतर न परत एखादी कीटकनाशक बुरशीनाशकची फवारणी घ्यायची.
कोणती पण, असं काही फिक्स नाही?
हा, कोणते पण असेल, काही फिक्स नाही.
त्याच्यानंतर म्हणजे साधारण किती किती स्प्रे देता तुम्ही?
अं, आता माझी
रोग असला तर स्प्रे देता का ऍडव्हान्स मध्ये पण देता?
नाही नाही, रोग असेल तर बी देतो, आणि कधी आपलं जर वाट वातावरण जर चेंज जर झालं, वाटलं आपल्याला की रोग पडन वगैरे, तर त्या टायमाला ऍडव्हान्स मध्ये देऊन टाकायचं.
अं, त्यानंतर साधारण तुम्ही खताचा जर विचार केला तर तुमचा जो कांदा असतो बाहेर मार्केटला खूप या कांद्याला डिमांड खूप आहे, म्हणजे आमच्या नाशिक परिसरातल्या बाब म्हणजे कांद्यापेक्षा साऊथ इंडियामध्ये सुद्धा तुमचा कांदा भरपूर प्रमाणात चालतो. त्यानंतर दिल्ली मार्केटमध्ये सुद्धा तुमच्या कांद्याला चांगला भाव मिळतो. त्यानंतर मुंबई मार्केटला सुद्धा तुमचा कांदा दिसायला एक आकर्षक असल्यामुळे तिथं सुद्धा तुमच्या कांद्याला जास्त डिमांड असतं.
तर नेमकं तुम्ही असं बियाणं काय वापरता आणि कांद्याची एवढी क्वालिटी कशी चांगली तुमची?
बियाणं आम्ही घरगुतीच बियाणं वापरतो. आता पुणा फुरसुंगी म्हणून आपलं बियाणं आहे, आपण घरगुतीच बियाणं वापरतो.
अं, जर तसा जर विचार केला तर एकरी समजा साधारण एकरामध्ये तुम्ही किती क्विंटल माल काढता?
एकरी आमच्या तीनशे साडेतीनशे बॅग निघतात.
म्हणजे साधारण किती किलो, किती किलोची बॅग असते?
अं, एक पन्नास किलोची बॅग, पन्नास पंचावन्न.
साधारण दीड दीड- दीडशे क्विंटल.
हा, दीडशे क्विंटल.
अं, त्यानंतर तुम्ही जर विचार केला तर शक्यतो घरगुतीच बियाणं वापरता का? आमच्या भागात कसं येलोरा, पंचगंगा वगैरे वगैरे अशा पुढेचं पण बियाणं वापरतात, तसं तुमच्याकडे कसं?
आम्ही घरगुतीच बियाणं वापरतो.
डोंगळे वगैरे तयार करू.
हा, तिथे आपण डोंगळे पण तयार केलेले आहेत.
ठीक आहे. आणि कांद्याचं जर अं, पाण्याचं आता जमीन जर ह्या भागात जर म्हटलं तर मुरमाड आहे का काळी जमीन?
अं, मुरमाड जमीन आहे.
काळी जमीन नाही की इथं काही नाही?
अं, आहे ना, काळी जमीन पण आहे.
मग काळ्या जमिनीतला कांदा आणि ह्या जमिनीतला कांदा नेमकं फरक ऍव्हरेज आणि गुणवत्ता किंवा क्वालिटी दिसायला?
अं, काळ्या जमिनीतला कांदा आहे ना, मोठ्या साईजला मोठा होतो आणि ही मुरमाड जमीन थोडस बारीक राहतं.
दुसरी गोष्ट, तुम्ही काही शेणखत वगैरे?
अं, शेणखत वगैरे तर नाही घातलं, पण आपण बेसळ डोस वगैरे आपण घालतो असं. बरं.
काय वाटतं कांद्यासाठी तुम्ही हा एवढा सुंदर असा प्लॉट आहे, नेमकं तुमचं तुम्ही याच्यासाठी असं काय केलंय का एवढा भारी आहे बाबा?
आम्ही त्यासाठी रामा ॲग्रोचं बायोसमृद्धी म्हणून सोडलं होतं, त्याचा रिझल्ट भेटलाय मला चांगला.
अच्छा.
पहिल्यांदाच घेतलं होतं मी.
अच्छा, किती किलोची बॅग होती?
बॅग नव्हतं, एक पाच लिटरचं कॅन्ड होतं, त्याच्याबरोबर अं, आपलं हे होतं रूट मॅजिक म्हणून एक होतं मुळी चालायसाठी.
म्हणजे अं, म्हणजे असं पावडर बेस मध्ये होतं का लिक्विड होतं?
लिक्विड लिक्विड होतं.
रामा काय?
रामा ॲग्रो.
किती किंमत त्याची?
त्याची स- साडेसतराशे रुपयाला एक होतं.
आणि ते कशा पद्धतीने टाकलं किंवा मारलं?
ते मी काय केलं, एक दोनशे लिटरचं बॅरल घेतलं, त्यात पाणी टाकलं, त्याच्यानंतर फुल भरल्याच्या नंतर नाही करून दिलं आपलं, ते औषध टाकलं आणि रूट मॅजिकची पुडी कालून टाकली त्याच्यामध्ये आणि नंतर पाट पाण्यातून आपण अं, बारीक कॉक करून सोडून दिलं.
आणि बारीक कॉक करून सोडून दिलं. अच्छा, म्हणजे ब- हा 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 त्याचा हा हा आणि त्याचा कलर कसा होता नेमका?
नॉर्मल आपलं नॉर्मल दाबण असतो ना, त्यासारखे एक बारीक हे करून पाट पाण्यात सोडून दिलं. कलर काळा होता त्याचा.
ह्युमिक वगैरे काही होतं?
हा, ह्युमिक सारखाच होता असं नॉर्मल.
बरं बरं. अं, ठीक आहे अं, दादा, तुम्ही वेळ दिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.